गणेश लोहकरे दौंड सेकेंड कॉल गणेश लोहकरे दौंड तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर शुभम थोरात विजयी विराज वालंसकर मावर रेड विश्वजीत कोंड पिंपरी चिंचवड ब्ल्यू विराज वालंसकर मावर रेड विश्वजीत कोंड पिंपरी चिंचवड ब्ल्यू विराज वालंसकर मावर फर्स्ट कॉल विश्वजीत कोंड पिंपरी चिंचवड फर्स्ट कॉल यानंतर विशाल वाळूंज खेड रेड विराज सपकाळ इंदापूर ब्ल्यू तयार राहतील विश्वजित कोण पिंपरी चिंचवड सेकंड कॉल